Rohit Vemula दलित नव्हता, रोहितने जातीचे बनावट प्रमाणपत्र मिळवले. बिग फुटच्या बिग फुटच्या या भीतीने रोहित वेमुला संदर्भात ही महत्त्वपूर्ण घडामोड समोर आलेली आहे. बिंग फुटण्याच्या भीतीने रोहितने आत्महत्या केली. तपासाअंती तेलंगणा पोलिसांनी हा निष्कर्ष काढलेला आहे. रोहित वेमुला मृत्यूचा तपास बंद करण्यात आला असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. रोहितने आईच्या मदतीने बनावट जात प्रमाणपत्र मिळवल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. रोहित वेमुला या प्रकरणासंदर्भामध्ये पोलिसांनी तपास आता बंद केलेला आहे. पोलिसांनी या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती समोर आणलेली आहे. रोहित वेमुला हा दलित नव्हता, बनावट जात प्रमाणपत्र बनवल्याचा ठपका आता पोलिसांकडून लावण्यात आलेला आहे. पोलिसांनी या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे.